हे बघू शकता ह्या ठिकाणी सेंट थोमा यांची खबर आहे अद्भुत नजारा या ठिकाणी दाखवलेला आहे कशा प्रकारे त्यांना मारण्यात आलं होतं आणि बघू शकता अद्भुत अप्रतिम अशा प्रकारे त्यांच्या पोटामध्ये भाला खुपसण्यात आला आणि त्यांना त्या ठिकाणी मारण्यात आलं होतं अशा प्रकारे त्यांना मारण्यात आलं होत हे ठिकाणी त्यांची कबर आहे तुम्ही बघू शकता हे त्यांना ठेवण्यात आलं होतं सेंट थॉमा बघू शकता तुम्ही

जस्ट दाखवलेलं आहे कशा प्रकारे प्रार्थना करायची अशा प्रकारे ते डोंगरावर देवाकडं मागायची आणि प्रार्थना करायची तुम्ही बघू शकता <स्था>